नमस्कार शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्याचे प्रश्न असे येत असतात की सर आपली बाग आगरीवरती चालली, नेमकं आगरीवरती का चालली, याच्या पाठीमागचे कारणं काय आहेत आणि त्याचबरोबर आगरीवर चालली याला पर्याय काय आणि नेमकं काय चुकलं असेल जेणेकरून आपली बाग ही आगरीवरती चालली. मित्रांनो, या ठिकाणी आपली ही बाग आहे सहा वर्षाची आणि या बागेमध्ये सुद्धा काही झाडं ही आगरीवरती चाललेली आहेत, परंतु काही झाडं म्हणजे एका गल्लीमधली झाडं आगरीवरती चाललेली आहेत. याच्या पाठीमागचं कारण मी तुम्हाला स्पष्ट करणार आहे आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघितला तर तुमच्या लक्षात येईल की नेमकं आपण नियोजन कशा पद्धतीत करायला पाहिजे जेणेकरून आपली झाडं ही व्यवस्थित फुटायला पाहिजे किंवा फुटणं गरजेचं आहे आणि त्याच्या पाठीमागचं नियोजन हे समजून घेणंसुद्धा गरजेचं आहे. आता ही जी गल्ली आहे किंवा ही जी पूर्ण लाईन आहे याच्यामध्ये अर्धी झाडं पूर्णपणे आगरीवरती म्हणजे शंभर टक्के नाही म्हणता यायचं, पन्नास टक्के आगरीवरती चाललेले आहेत आणि पन्नास टक्के फुटलेले आहेत, परंतु त्याच्याच अर्ध्या गल्लीमध्ये शंभर टक्के झाडं ही व्यवस्थित फुटलेले. आता मी तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने स्पष्ट करतो आणि लाईव्ह डेमो दाखवतो की नेमकं इथं झालेलं काय आहे आणि चुकलेलं काय आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तुमचंसुद्धा जर बाग आगरीवरती चालली असेल तर नेमकं तुमचं काय चुकतं. मित्रांनो, हे जे झाड आहे किंवा ही जी पूर्ण लाईन आहे तर याच्यातली अर्धी लाईन पूर्णतः आगरीवरती दिसते, म्हणजे तुम्हाला ही एक ईत, दीड ईत किंवा सहा इंचची आगरी दिसत असेल आणि ती ब-, पूर्ण आगरीवरती चाललेलं झाड आहे आणि याला कुठेही फुल नाही आहे, म्हणजे फुलं आहे परंतु पन्नास टक्के फुलं आहे, ते पण चांगल्या मोठ्या आगरीमधून फुल बाहेर येत आहे. मित्रांनो, आता याच्या पाठीमागचं कारण काय, आता आपण जे सुरुवातीला पाणी दिलं आहे ते म्हणजे या मधल्या फडकीनं, त्याच्यानंतर थोडंसं ड्रीप चालवलं होतं म्हणजे यामध्ये जिथं आपण खत टाकलेलं आहे, परंतु खत थोडंसं उघडं दिसत असल्यामुळं आपण या ठिकाणी ओपन याडा म्हणजे पूर्णतः शेती आता वल्ली करून घेतो किंवा याच्यानंतर हे खत एकदा भिजून गेलं म्हणजे आपण इथं कायम ड्रीपचा वापर करणार आहे. तर या हिशोबानं आता ही झाडं आगरीवरती जाण्याचं कारण काय आणि जी नवीन निघते ती सुद्धा आगरीच निघते. आता याच्यामध्ये काय झालं आहे की ज्यावेळेस आपण ड्रिपला पाणी लावलं होतं तर मध्ये काय आपण कपाशी झाडं छोटे असताना घेत होतो तर तिथं ठिबकचे पॉईंट होते आणि त्या पॉईंटनुसार आपला ट्रॅक्टरने जे मध्ये आपण रोटावेटरचा वापर करत असतो तर तिथं एक दोन पॉईंटला धक्का लागला आणि ते अनावधानानं निघलेले आपल्या लक्षात आले नाही किंवा कामाच्या गडबडीत आपल्याकडून बसवणं झालं नाही आणि त्यामुळं आपल्या लक्षात न आल्यामुळं रात्रभर म्हणा किंवा चार तास पूर्ण या फडकीमध्ये पाणी चालू राहिलं. तुम्हाला दिसत असेल या फडकीला थोडासा बुरा आल्यासारखा आहे, म्हणजे जास्त पाणी या ठिकाणी मुरलेलं आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी सुद्धा त्याची वल पार्सल झाली, म्हणजे पलीकडच्या गल्लीमध्ये आणि अलीकडच्या गल्लीमध्ये दोन गल्ल्यामध्ये ठिबक या ठिकाणी चालू होतं किंवा ठिबकचं पाणी हळूहळू त्या नळीद्वारे चालू होतं आणि त्याच्यानंतर इथं पूर्णपणे ही वल तुम्हाला दिसते, परंतु बाकीच्या जमिनीमध्ये तसं नाही आहे, वल अजिबात नाही आहे, म्हणून आपण मोकळा येडा देतोय. मित्रांनो, ही बाग आगरीवर जाण्याचं नेमकं कारण काय किंवा ही बाग म्हणण्यापेक्षा ही काही झाडं आगरीवर जाण्याचं कारण काय, तर या ठिकाणी पाणी जास्त झालं आहे आणि वरती अर्धी जी झाडं आहेत तर ती मी तुम्हाला दाखवतोय की ती एकदम जबरदस्त म्हणजे शंभर टक्के म्हणता येईल आपल्याला फुटलेली. मित्रांनो, ही झाडं आगरीवरती जास्त पाण्यामुळं चाललेली आणि पाणी व्यवस्थापन व्यवस्थित करणं गरजेचं आहे. पाणी व्यवस्थापन सुरुवातीला अर्धवट म्हणजे आंबवणी चिंबवणी आपण ज्याला म्हणतो, तर या ठिकाणी आपलं ठिबकचं पॉईंट आहे आणि इथं एक नळी होती मध्ये, तर ती निघाली होती आणि त्यामुळं हे पाणी सलग या फडकीनं चालत राहिलं, म्हणजे मुरत मुरत राहिलं, झाडाला पाणी जास्त झालं आणि त्यामुळं पाण्याचं स्वरूप ह्या आगरीमध्ये रूपांतर झालं आणि फ्लावरिंग न निघता या ठिकाणी आगरीच वरती निघून गेली. आणि आता याच्या पाठीमागं म्हणजे या साईडला हे पाणी गेलेलं नाही, रानाला उतार ढाळा असा असल्यामुळं या ठिकाणी इकडं पाण्याचा संबंध नाही आहे. इथं तुम्हाला दिसत असेल की हे झाड पूर्ण शंभर टक्के फुटलेलं आहे. हे बघा, या दोन्ही पण लाईनी एकदम शंभर टक्के फुटल्या आहेत. थोडंफार आगरीचं प्रमाण क्वचित तुम्हाला दिसू शकतं, परंतु तेवढी तर आगरी कोणत्याही झाडाला निघतेच, परंतु पूर्ण झाड हे शंभर टक्के फुटण्याच्या तयारीमध्ये आहे. इथं आपण मध्ये पण पाणी देतोय.
इथं ही
इथं की पूर्णतः कोरडी आहे किंवा बुरा आलेला नाही या ठिकाणी, आणि या ठिकाणी पूर्ण माती कोरडी आहे. हे बघा, तिथं जशी वल्ली होती तसं इथं पूर्ण कोरडी माती आहे. आपण ठिबक थोडंसं वेळ चालवलं होतं, खत अजून भिजलेलं नाही आहे, त्यामुळं आपण थोडंसं आता त्याला मो ओपन पाण्याने भिजवतोय. परंतु झाडं कशी फुटली ही मी तुम्हाला दाखवतोय. पाणी व्यवस्थित दिल्याचे फायदे मी तुम्हाला दाखवतोय की पाणी व्यवस्थित दिलेलं ज्या ठिकाणी होतं तर त्या ठिकाणी पूर्ण बगीचा हा शंभर टक्के म्हणजे एकदम सुपर फुटलेला आहे आणि ती झाडं थोडीशी आगरीवरती गेलेली म्हणजे पाणी नियोजन चुकलं.
आणि
हे बघा, पूर्णतः औषधावर किंवा पूर्णतः खतावरती अवलंबून नसतं, तर आपलं प्रॉपर नियोजन हे सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि त्यासाठीच प्रॉपर नियोजन करणं गरजेचं असतं. नियोजनामध्येच आपल्या जवळजवळ फवारणीनं बाग फुटतो किंवा शंभर टक्के औषधानेच बाग फुटत असते ही धारणा चुकीची आहे. त्यामध्येच या ज्या दोन लाईनी आहेत तर तिकडं खालच्या साईडला जे आहे तर त्या आगरीवरती चाललेल्या आहेत आणि या ठिकाणी जे आहे अर्ध्यापासून वर तर ही बाग पूर्णतः किंवा ही झाडं शंभर टक्के फुटत आहेत. आणि ही झाडं शंभर टक्के फुटण्यामागचं कारण म्हणजे पाणी, आणि सुरुवातीचं क्लायमेट्स बघून वातावरण बघून आपण पाणी नियोजन व्यवस्थित करणं हे गरजेचं असतं. मित्रांनो, ही झाडं बघा, ही एकदम क्वालिटी फुटत आहेत आणि अजून पूर्ण चरड भरड निघत आहेत, म्हणजे या झाडांना पाणी व्यवस्थित होतं. त्याचबरोबर पाणी अतिरेक न झाल्यामुळं या ठिकाणी थोडंसं दमादमानं जसं डोळा फुगून होईल त्याच्यानंतर जे अन्नद्रव्य झाडामध्ये साठलेलं होतं तर त्यानुसार त्याचं फुलात रूपांतर झालं आणि ते क्लायमेट्स व्यवस्थित नसल्यामुळं या ठिकाणी पाणी आपल्याला अधुरतं देणं गरजेचं होतं आणि तेच आपण या ठिकाणी केलेले. परंतु तिथं अनावधानानं जी चुकी झाली तर त्यामुळं तिथं बाग आगरीवरती जायला लागली आणि या ठिकाणी परफेक्ट नियोजन झालं, त्यामुळं या ठिकाणी शंभर टक्के बाग ही फुटून आलेली. आणि पाणी व्यवस्थापन करा, व्यवस्थित करा.
आणि पाणी व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर आपल्याला जास्त काही करण्याची गरज नाही, कारण बाग आगरीवरती जे पाणी जास्त होतं आहे तर त्याच्यानंतर त्याचं रूपांतर हे आगरीमध्ये होतं आणि त्याच्यानंतर सरळ फ्लावरिंग न निघता या ठिकाणी आगरीच वरती जाते आणि त्यामुळं आपलं नुकसान होऊ शकतं. तर मित्रांनो, पाणी व्यवस्थापन झालं, फवारणी व्यवस्थापन झालं, कारण फ्लावरिंग अवस्थेमध्ये आपल्याला या ठिकाणी फवारण्यासुद्धा व्यवस्थित करणं गरजेचं आहे. फवारण्या का व्यवस्थित करायच्या, तर तिन्ही माध्यमातून आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. म्हणजे आपण चाळीस वीस चाळीसच्या माध्यमातून जे काम करतोय तर त्याचे रिझल्ट पण आपल्याला व्यवस्थित भेटत आहेत. आणि झाडाला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये म्हणजे आता या ठिकाणी काही शेतकरी म्हणत असतात की खोडाला पाणी लागलं नाही पाहिजे, तर मित्रांनो या ठिकाणी आपण जे खत टाकतोय किंवा झाडं आहेत तर सुरुवातीचे उन्हाळ्यामध्ये थोडेफार पाणी जर आपल्या खोडाभोवताली जरी गेलं किंवा ह्या पूर्ण बागेमध्ये पाणी जर आपण सोडलं, पूर्ण शेत ओलं जरी केलं तर त्याचे काहीही साईड इफेक्ट आपल्याला होत नाही आहेत. त्याच्या पाठीमागचं कारण आहे की झाडांना ही जी मुळे असते तर ती पूर्ण ॲक्टिव्ह होण्यासाठी या ठिकाणी शंभर टक्के शेती भिजवणं गरजेचं असतं किंवा रान व्यवस्थित भिजल्यानंतर या ठिकाणची मुळे ॲक्टिव्ह होऊन या ठिकाणी पुन्हा लांबते आणि त्याच्यानंतर पूर्ण जागेमध्ये पडलेलं अन्नद्रव्य जे असतं तर ते उचलण्यासाठी सक्रिय होते आणि त्यानुसारच आपल्याला हे कामं करणं गरजेचं असतं. मोजकं पाणी दिलं तर मोजक्याच जागेतल्या मुळ्या ज्या ठिकाणी ओल आहे तर त्या ठिकाणावरूनच अन्नद्रव्य हे शोषण करत असतात आणि झाडं हे पूर्णपणे द्रव स्वरूप म्हणजे पाण्याच्या स्वरूपामध्ये अन्नद्रव्य या ठिकाणी उचलत असतात. आणि त्यामुळंच आपल्याला काय करायचं आहे की पूर्ण जमिनीमध्ये आपले अन्नद्रव्य असतात, परंतु जिथं ओल नसेल तर त्या ठिकाणच्या मुळ्या अन्नद्रव्य उचलू शकत नाही, मुळ्या ॲक्टिव्ह नसतात आणि त्यामुळं आपल्या झाडाला जे पाहिजे तेवढे अन्नद्रव्य सहज उपलब्ध होत नाही आणि म्हणून त्याची डेफिशियन्सी दिसते. त्याच्यानंतर आपली फळगळ असेल, फुलगळ असेल, त्याच्यानंतर माल कमी लागणे किंवा अन्य इतर ज्या काही गोष्टी असतात किंवा जे काही नुकसान आपलं होत असतं तर ते याच्या माध्यमातून होऊ शकतं. म्हणून आपण काय करायचं आहे की जे पण काम करताय ते व्यवस्थितरित्या करा, जेणेकरून आपलं नुकसान होऊ नये, आपल्या झाडावरचा माल क्वालिटी राहावा. त्याच्यानंतर फ्लावरिंग अवस्थेमध्ये कुठल्या प्रकारची फवारणी घेऊ नका आणि घ्यायचीच जर असेल तर या अवस्थेमध्ये म्हणजे फुलं हे सध्या तुम्हाला जे दिसतात बारीक छोटे छोटे, तर या आकाराचे फुलं असताना आपण एक फवारणी टाकू शकतो, परंतु फुल खोलताना कोणतीही फवारणी म्हणजे या अवस्थेमध्ये ज्यावेळेस फुल होतं तर त्यावेळेस कोणतीही फवारणी घेऊ नका, जेणेकरून हे पराग जे असतात आणि याच्यावरती माशी बसते. या ठिकाणी हा जो गोड पदार्थ असतो किंवा आपण त्याला माशी याच्यावरती येते, हा मध गोळा करते, परंतु त्याच्याबरोबर हे पराग जे असतात तर या फुलावरून या फुलावरती जातात आणि म्हणून पॉलिनेशन होतं. त्यासाठी मधमाशीला हानी होऊ नये याच्यासाठी आपण कुठलंही काम चुकीचं करायचं नाही आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे पाकळीगळ झाल्यानंतर म्हणजे या अवस्थेमध्ये ज्यावेळेस आपली गुंडी येत असते म्हणजे सुरुवातीची अवस्था या अवस्थेमध्ये तर आपल्याला शंभर टक्के फवारणी या ठिकाणी करायची. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की या अवस्थेमध्ये थ्रिप्सचा अटॅक हा जास्त होत असतो आणि त्याच्यानंतर आपल्या फळावरती जे स्क्रॅच पडतात तर ते पडू नये यासाठी आपल्याला काम करायचं आहे. त्याच्यानंतर राहिला मुद्दा तिसरा, तर तो आहे की लिंबासारखी गुंडी झाल्यानंतर आपल्याला एक माल काळा होऊ नये म्हणून यासाठी सुद्धा फवारणी करायची. आता जेणेकरून जर व्यवस्थित नियोजन केलं आणि टप्प्याटप्प्यानं स्प्रे काढले, रोज स्प्रे घ्यायची गरज नाही, परंतु टप्प्याटप्प्यानं जर आपण स्प्रे काढले तर निश्चितच आपला या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि नियोजन व्यवस्थित करा, पाणी नियोजन असेल, वातावरणाच्या हिशोबाने फवारणी नियोजन असेल, तर हे पूर्ण नियोजन व्यवस्थित केलं तर मोसंबी आणि संत्रा बागेमध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी आपल्याला भविष्यात येणार नाही.